नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया.
आज मस्त मी बनवलं मातीच्या भांड्यात मस्त अशी उसळची रेसिपी. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा की चव लागते म्हणजे खायला काय सांगू तुम्ही, किंवा बाजरीची भाकरी किंवा चपाती, रोटी आणि पुरीसोबत पण खायला खूप भारी लागते. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
चला आज बनवूया मटकीची उसळ. तर त्यासाठी बघा घरात मटकी भिजू घातली होती आणि मोड आणलेले आहे. आता स्वच्छ धुवून बी घेतलेले आहे मी. तर किती खूप छान मोड आलेले आहे, हे पहा किती मस्त मोड आलेले आहे. आता त्यासाठी काय काय घेतलंय, एक कांदा मोठा आकाराचा कापून घेतलेला आहे, दोन टमाटो कापून घेतलेले आहेत आणि मस्त अशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून धुवून घेतल्या, कापलेली नाही मी, लगेच कापले की नाही काळी पडत्या. मस्त आपण खापऱ्याच्या भांड्यात बनवायला लागलेला आहे. तर भांडं छान गरम झालेलं आहे. आता ही मटकी की नाही आपण पहिलं भाजून घेऊया. असल्या भांड्यात की नाही बनवून बघा एकदा, खूप रेसिपी चव होते, खायला खूप छान लागते. तर थोडंसं तेल ओतून मटकी भाजून घ्यायची. एकदम सिंपल मटकी बनणार बनवणार आहे. आता मटकी छान अशी भाजून घ्यायची. भाजून घेतल्याने लगेच शिजते बी. छान असं भाजून घेऊया मटकीला. तुम्हाला ह्याच्यात भाजायचं नसलं तरी दुसऱ्या भांड्यात भाजलं तरी बी चालतंय. आणि उशीर गरम बी राहते बरं काही मातीचं भांडं. आमच्याकडनं ह्याला खापराचं भांडं म्हणते ते, तर तुमच्याकडे कशाची भांडं म्हणतात मला नक्की सांगा. तर मटकी छान अशी भाजलेली आहे, कलर बी वेगळा झालेला आहे, छान भाजून घेतलेले आहे. आता एका प्लेटात काढून घेऊया. आता छान काढून घेतलेला आहे, गरम बी झालेला आहे. तेल ओतूया फोडणीसाठी. आता तेल चांगलं तापले, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्ता असला तर जरूर वापरा. आता टाकूया कांदा, छान असं भाजून घेऊया.
छान असं भाजून घेऊया हलवता, म्हणजे करपतया. आता कांदा छान भाजलाय, त्याच्यातच टाकूया टमाटर. दोन टमाटर घेतली होती इथं मी. थोडीशी कोथिंबीर. परवासाला बी छान असते भाकरी बरोबर, भाता चपाती बरोबर खायला ना परवासला खूप छान असते, मस्त लागते. आता छान भाजले ते, त्याच्यात टाकूया हळद अर्धा चमचा, धना पावडर, लाल तिखट एक चमचाभर आहे. छान भाजून घेऊया. तर छान भाजलेला आहे, कसं तेल बी सुटायला लागलंय कडने. आता हे भाजलेली मटकी मिक्स करूया. तर एवढी मटकी ठेवलेली आहे, मुलांना तशीच खायला खूप आवडते आमच्या. तुमच्यात बी अशी मटकी भाजलेली खायला आवडते का सगळ्यांना मला सांगा. तर आता ह्याला छान मिक्स करूया. आता मीठ टाकूया चवीप्रमाणे. आता कोथिंबीर टाकूया, छान मिक्स करून घेऊया. पाणी वापरायचं नाही ह्याच्यात अजिबात, अशी सुकी बनवायची, वाफेवर शिजवून घ्यायचं याला. आणि आपण पहिलंच भाजलेलं आहे. कुठं जत्रेला परवासाला चाललं का नाही अशी मटकी जरूर बनवून नेत जावा. आता थोड्या वेळ झाकून ठेवूया आपण, वाफ देऊया बारीक गॅस करून. तर बघूया शिजले का. हा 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 काय मस्त झाले हे पहा, एवढं सुगंध असा मस्त यायला लागलाय. मातीच्या भांड्यात खूप छान होतंय. हे पहा किती भारी झालेलं आहे बघा, मस्त झाले. आता वर जरा कोथिंबीर पेरूया. हा हा चपाती बरोबर ना अरे एक मस्त एक नंबर लागतंय. पुरी बरोबर बी खाऊन बघा, एकदम भारी लागतंय. बनवलेलं आहे का नाही, खूप छान लागतंय. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. गॅस करूया बंद. तर आजच्या रेसिपी कशी वाटली सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. बाय.